चाळीसगाव धिरज चौधरी यांची भाजपा युवा मोर्चा शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती, अभिनंदनाचा वर्षाव. चाळीसगाव शहरातील उत्साही आणि सक्रिय युवा कार्यकर्ते धीरज चौधरी यांची भारतीय जनता पक्ष बीजेपी युवा मोर्चाच्या चाळीसगाव शहर उपाध्यक्षपदी महत्त्वपूर्ण नियुक्ती करण्यात आली आहे. युवा मोर्चाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी धीरज चौधरी यांच्या पक्षनिष्ठा आणि सामाजिक कार्याची दखल घेत त्यांना ही महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे. त्यांच्या या नियुक्तीमुळे चाळीसगाव येथील भाजपा युवा मोर्चाच्या संघटनेत नवा जोश आणि कार्यक्षमतेला बळ मिळणार आहे. चौधरी यांच्या नियुक्तीच्या घोषणेनंतर शहर आणि तालुक्यातील विविध राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्यांच्या समर्थकांनी व हितचिंतकांनी त्यांना भावी राजकीय व सामाजिक वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. याच नियुक्तीबद्दल योगेश चौधरी यांनीही धीरज चौधरी यांचं मनपूर्वक अभिनंदन करून पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. धीरज चौधरी यांच्या नेतृत्वाखाली युवा मोर्चा चाळीसगाव शहरात युवा शक्तीला संघटित करून पक्षाचे कार्य अधिक प्रभावीपणे करेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात येत आहे. Gramastha live, संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.